दोन बळी नसून भाऊ हात केला तर बळी बसा. माडाची आठी आठी साली माडाची आठी आठी ना बारीक पासून
हा.
हॅलो
माझे पाठी साले बारीक पासून माझे पाठी.
हॅलो.
खजरीचा गाबा गाबा साले खजरीचा गाबा गाबा ना बारीक पासून माझा ताबा साले बारीक पासून माझा ताबा.
हॅलो चेक.
वा.
तर मेगा स्क्रीनवर
आउट झालेला आहे फर्स्ट पहिल्याच याच्यामध्ये. तर खूप दुःख होत आहे, पण तो काय खेळ आहे, खेळ हा हार जीत होतच राहते, त्याच्यामुळे काय एवढं काय वाटत नाही.
ओके, फास्ट फास्ट. ओके.
तर आता मी एक थोडंसं खूप प्रेक्षकांची एक इच्छा आहे का दो-, एक सिंगिंग करा असं सॉन्ग. माझी इच्छा नव्हती, परंतु आता पब्लिक डिमांड करते तर करतो मी.
वा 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 वा. पटकन मॅच सुरू व्हायच्या आधी. हा.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना.
वा वा
अग बोटीचे आलू काला पोरी तुझ्या घालवला ताल, आलू मी ते रातीला ना क्या ग मना भेटलीस नाय. ते दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाल भेटना. अगा तुझी मना दिठ लागली ना, तुझी मना चट लागली, आलू मी ते रातीला ना क्या ग मना भेटलीस ना. बस तुम्ही दोन शब्द आता संपवतो.
वा, कडक कडक, वा.
Okay bye. आता यावर्षी जसं टुर्नामेंट झाल्या तसं पुढच्या वर्षी पण
thank you
नको बस आता.
राहील त्यांची डेट याची दहा मिनिटाचा ब्रेक राहील.
अरे सर, आता. ओय, नाच ना.
साक्षी डोंगरे आपल्या सोबत आहे. अं, साक्षी, अं, दरवर्षी, मागच्या वर्षी पण तू उपस्थित होतीस, शेवटपर्यंत होतीस. बक्षीस वितरणाला डान्स केलास का नाही?
मी गेल्या वर्षी गेल्या वर्षी फर्स्ट डेलाच होते.
मागच्या वर्षी फक्त ती पहिल्या दिवशी होती. आज शेवटपर्यंत थांबणार आहेस?
हो, थांबणार आहे.
तुमची टीम जी होती, प्रसाद अं, शिंदे आणि कौशिक वाडे, पहिल्या दिवसापासून तू सपोर्टला होतीस. मॅच बघितलास का तुमच्या टीमच्या? कोणाचा खेळ आवडला?
विशाल ब्रदर सांग. टार्झन बॉईज सांग, टार्झन बॉईज नाव घे, आम्ही ऐकायला आहे तुला.
संध्याकाळी पार्टी भेटणार का?
हो हो, लगेच. सांग सांग सांग. आता तू माझी म्हणजे आहे सपोर्टर.
काय नाही, सर्व उत्तमच खेळलं.
दर्शनाला बोलवा ना.
दर्शना.
दर्शना, स्टेजवर यायचे. तुम वहा क्या कर रहे हो? इधर आओ.
विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसावला गेला. व्हाईट बॉलचा इशारा आलाय. अतिरिक्त स्वरूपात अ, धाव मिळते आणि अतिरिक्त स्वरूपात धाव मिळताना टीमची रणसंख्या आता वाढली गेले ते तब्बल.
मनोरमध्ये अतिशय टुर्नामेंट चांगल्या पद्धतीने खेळताना दिसत आहेत.
आहे हेमंत माढा आणि अ, महेश उंबरसाडा यांचा संघ एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला बबलू पाटील आणि गणपत तुंबले यांचा संघ आहे. ती पहा तिकडे फायनल मॅच ती सुरू आहे आणि अ, जल्लोष इकडे पाहायला मिळतो. इकडे जयेंद्र धांगडा आणि त्यांच्या सर्व टीम आहे. प्रत्येक गाण्यावर डान्स तो तिथे आपल्याला पाहायला मिळतोय. अ, कोण जिंकेल, कोण ठरेल यावर्षीचा चॅम्पियन, ते आपण या वर्षी पाहूया. सोबत राहा, कंटिन्यू राहा.